नमस्कार मंडळी, आपले व्हिडिओ येत नाही आहे कारण की आपण कुक्कुटपालनमध्ये सध्या बिझी आहोत. कारण की आपल्याला हे सगळं शिकून घ्यायचं आहे की कोंबड्यांना खाद्य काय द्यायचं आहे, आपले पैसे कुठे वाचले पाहिजे, कुठे गेले पाहिजे, ह्याचा सगळा अभ्यास चालू आहे. त्यामुळे आपले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ उशिरा येत आहेत. खूप दिवसानंतर आपण यांना भाजी टाकलेली आहे, म्हणजे कोबीचे वरची जी पानं असतात, जे वेस्टेज असतात आठवडी बाजारामध्ये, तर तिथून घेऊन आलो आणि काल कटिंग केलेले आहे. तर कटिंग करताना मी, माझी सासू, माझा मेवणा असे आम्ही कटिंग करून त्यांना आता दिलेलं आहे. म्हणजे रात्री आम्ही कटिंग करून ठेवलं होतं. साधारण तरी एक पंधरा वीस किलो तरी असेल. तर आता आपण अर्धीच गोणी आणलेली आहे. आपल्याला जास्तीत जास्त खर्च वाचवायचा आहे. जो मार्केटचा फीड येतो, म्हणजे कोंबड्यांचं खाद्य येतं, म्हणजे लेअर फीड येतं, बारामतीचं येतं किंवा किसानचं येतं, तर त्याला खर्च येतो आपल्याला पंधराशे पन्नास रुपये महिन्याला. जो खर्च येतो ना टोटल, म्हणजे पर डेचा तुम्हाला सांगतो, तीनशे रुपये कुठेच गेला नाही आहे. तर तो पैसा आपल्याला वाचवायचा आहे, म्हणून आपला हे प्रयत्न आहे की आपण पालेभाज्या त्यांना दिलं तर आपलं किती पैसे वाचत आहेत. त्याचबरोबर पालेभाज्या दिल्यानंतर याच्यामध्ये म्हणजे अंड्यांमध्ये फरक पडतो, अंड्यांमध्ये ग्रोथ चांगली होते, अंड अंड्याची क्वालिटी पण चांगली होते. इथे पण आपण टाकून ठेवलेलं आहे भाजी वगैरे, बघू शकता. आपल्याला आज एक दिवस आहे ना पूर्ण भाज्यांवरच ठेवायचा, जेणेकरून त्यांना मार्केटचं फीड दिलं, म्हणजे जे लेअर फीड येतं ते दिलं, कारण की आता कोंबड्या अंड्यांवर आलेल्या आहेत, तर ते दिलं तर आपण जे आता काम केलेलं आहे, म्हणजे भाजी कटिंग करून आणलेली, एकदम बारीक बारीक करून आणली, त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण की ते खाणार तर हे सगळं वेस्टेज होऊन जाणार आहे. तर म्हणून आपल्याला आज पूर्ण दिवस भाजीच द्यायची आहे ना, जेणेकरून सवय लागली पाहिजे. लहान पिल्लं आहेत ना, ते आता साधारण तीन महिन्याचे झालेले आहेत, ते मस्त खात आहेत. पण जे जुने होते माझ्याकडे, जे कोंबडा कोंबडी, ते खात नाही, त्यांना सवय झालेली आहे मार्केटचं फीड खायला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो आहे. पण हळूहळू होऊन जाईल, त्यांना पण सवय होऊन जाणार आहे ती. कमेंटमध्ये सांगा मंडळी, आपले पक्षी कसे वाटत आहेत. चार महिन्यामध्ये म्हणजे चार सप्टेंबरला आपण सुरुवात केली होती, साधारण आपण चारशे साडेचारशे असे पक्षी आपण तयार केले, त्यातले काही विकले, काही मेले. तर मरणाचा जो प्रमाण आहे मोर्टॅलिटीचा, तो आपल्याला कमी करायचा आहे. एकत्र असे राहतात, पण ज्यावेळी पिल्लं दिल्यानंतर हे एकत्र राहत नाही, हे एकमेकांना मारतात ते. त्याच्यामध्ये आपले कमीत कमी तीस पस्तीस पिल्लं मेलेत. आपला हा पूर्ण पॅरेंट स्टॉक आहे आणि याच्यानंतर आपला जो म्हणजे पिल्लं निघणार, अंडी निघणार, तो आपला पूर्ण प्रॉफिट असणार आहे. तर हा जो तुम्हाला स्लॉट दिसतो आहे, म्हणजे हा पॅरेंट स्टॉक, हा कुठलाही विकायचा नाही आहे. कोंबडे हळूहळू विकायचे आहेत आपल्याला शिमग्यामध्ये किंवा मे जून जुलैमध्ये, कारण की ते मोठे होणार. कोंबडे जास्त ठेवायचे नाहीत, तल तलंग जास्त ठेवायचे आहेत आपल्याला.
म्हणजे कोंबडी ला जी कोंबडी असते ना लहान, ती ठेवायची आहे. ह्याच्यातली काही कोंबडी आपण लहान आणलेले ते पण मस्त झाले आहेत. आणि याच्यामध्ये जे काही पक्षी आहेत ते आता काही दिवसापूर्वी म्हणजे एक एक आठवडा झाला, माझा आत्ते भाऊ आहे त्याच्याकडून घेऊन आलो. साधारण तरी पंचवीस एक पक्षी घेऊन आलो आपण. छोटे छोटे होते ते. आतमध्ये रोवणीवर पण आहेत, त्याचबरोबर पिल्लांबरोबर आई आहे तिकडे. कमेंटमध्ये सांगा मंडळी की कसं वाटतं आपला स्टॉक, नवीन स्टॉक. हा नवीन स्टॉक म्हणजे आपला स्वतःचाच आहे हा. चांगला तयार झाला आहे तीन महिन्यामध्ये, अडीच तीन महिन्यामध्ये. खूप मेहनत आहे. हा वाटतो तितका सोपा व्यवसाय नाही आहे. कुक्कुटपालन व्यवसाय खरंच सोपा नाही, कारण की दिवसाला तीनशे रुपये खर्च आहे याला, दीडशे दोनशे पक्ष्यांना. पण पालेभाज्या जेव्हा तुम्ही आणता मार्केटमधून चांगलं धुवायचं, कारण की याच्यामध्ये असतं फवारणी वगैरे केलेलं असतं ना. जे तीन चार वेळा धुवा चालेल. मला घरून आणावं लागतं कारण की इथे पाणी आलं नाही आहे ना, म्हणून हा मोठा प्रॉब्लेम आहे. पालेभाज्याने अंड्यांचं प्रोडक्शन चांगलं होतं, मस्त आवडीने खात आहेत. आपले लवकरच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येणार आहेत. तोपर्यंत मी आपण आपल्या ह्या व्यवसायामध्ये बिझी आहे. आपलं जे प्रेम मिळतं आहे त्यासाठी मनापासून धन्यवाद, कारण की हा व्यवसाय आपला म्हटला तर हा आपल्याला प्रायमरी करायचा आहे.